अनुदानाचा जाब विचारताच कृषी अधिकाऱ्याचा संताप, शेतकऱ्याला बुटाने मारहाण, व्हिडिओ व्हायरल. वाशीम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील गोगरी परिसरात प्रशासनाची मान शर्मेने खाली घालणारी धक्कादायक घटना घडली आहे. मनरेगा अंतर्गत संत्रा फळबाग योजनेचे प्रलंबित अनुदान मिळावे यासाठी शेतकरी ऋषिकेश पवार यांनी विचारणा केली असता तालुका कृषी अधिकारी सचिन कांबळे यांनी थेट शेतकऱ्यावर बुटाने मारहाण केल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल media वर प्रचंड वेगाने व्हायरल होत असून सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. शेतकरी संघटना तसेच स्थानिक नागरिकांनी या प्रकाराचा तीव्र निषेध व्यक्त करत संबंधित कृषी अधिकाऱ्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
तो संजू फोन नाही, काही नाही, रजेवर आहे म्हणजे म्हणलं त्याचा फोन बंद आहे. मी या अमोल टल्ले लावला, तो तो आला नाही, तो रजेवर आहे बहुतेक, तो रजेवर आहे बहुतेक, म्हणजे तुला त्याला पक्क माहीत आहे, पण तो सांगत नाही. अरे बरं, रजेवर जायचा अधिकार जसा तुम्हाला आता कार्यालय प्रमुखाला एक विचारलं पाहिजे ना की बाबा मला रजेवर जायचं. नाही नाही आपल्याकडे पेंडिंग नाही आहे, यायचं गेलं नाही काय पकडा ते शंभर टक्के सांगतो, मला कन्फर्म करायचं. सांगा तुमचा नंबर सांगा.
यायचे बिल गेलेले आहेत.
थांबा मॅडम, थांबा मॅडम, तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो एक शहात्तर शेहेचाळीस
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो एक
शहात्तर शेहेचाळीस.
शहात्तर सेहेचाळीस. मला माहित आहे मॅडम, आपल्या पातळीवर एकही बिल नाही.
बिल नाहीच येत.
कधी गेलं काय गेलं ते पाहावं लागेल. ते कसं असते, तुमचे जे पैसे आहे सामग्रीचे, खतं, औषधं, कलम, म्हणजे मजुरीच्या व्यतिरिक्त जी काही रक्कम आहे त्याला सामग्रीची रक्कम म्हणतात, कुशलची. आणि मजुरी तेवढी अकुशल, अकुशलचे पैसे मस्टर आम्ही टाकतो. कुशलचा एफ डी ओ जनरेट करून नागपूरला जाते आणि नागपूरहून ते पैसे कधी येते ते आम्हाला माहीत पडत नाही, थेट तुमच्या खात्यात येतात ते पैसे. पण आम्ही आमच्या ले लेवलवर पेंडिंग ठेवत नाही, आम्हाला ते तेवढ्या कालावधीत तुम्हाला पैसे द्यावेच लागतात तीन वर्षात. आता हे तुमचं शेवटचं वर्ष आहे, मार्च महिन्यात कदाचित मार्च महिन्यात तुमची
तेच ना सगळे मग मग
यायची या लागत होती साहेब आता लोक.
फळबाग संपून जाईल आणि तुमचे पैसे सगळे संपले पाहिजे.
नाही तर शिशा करून तुम्ही बंद करून टाकसान, त्याला त्या योजनेचा लाभ नाही भेटीन.
हा हो, तुम्ही सायलेंट राहा, तुमच्या शेतात बोला तुम्ही. हा आला ए सायलेंट, बंद कर, बंद करतो, बंद करतो.
अरे माय
शूटिंगवाल्या
चांगलं काऊन करायला लागले फालतू शहाणपणा ते फालतू बंद करून टाकते फालतू नसलेलं.
दुसऱ्याच्या वावरान काऊन दांगडो करायला लागला तू?
अरे माय वावर माय गावातले व्यक्ती आहेत ना, तुम्हाला मारायचा कोण अधिकार दिला?
गावातला व्यक्ती आहे म्हणजे
तू चाल दे, चाल दे, तू बोल.
बंद करे.
मारायचा अधिकार दिला का? तुम्ही मारू राहिले
काय बोलायला लागला मग?
त्या दोघांचा मोबाईल देत नाही.
बोलायला विचार आहे का?
ए, तुम्ही तुमच्या वावरात काय
अधिकार आहे का
मारू राहिले का
करायचं इथे चांगलं करायचं नाही अजिबात.
तुला बोलायला?
नाही.
तुला बोलायचा अधिकार आहे का रे?
थांबा ना
तुम्ही?
शेतकरी सांग बोलू द्यायला तुला एका ठेकडांनी
सर, सर
ए दीपक, ते बंद कर.
आडवं करून टाकेल.
दोन दिलं पण
सहा महिने जमाना होणार जमाना होणार नाही सहा महिने. शूटिंग वाल्याच्या पोटच्या हरामजाद्या, तो कोणाला
सर सर राहू द्या, शांत.
थांब रे, थांब थांब
नादी लागला रे?
आम्ही बाहेर जातो.
थांब एक मिनिट.
शेतकऱ्याला सरळ बोला लागलो आणि त्याला काही उलट बोललो मी?
तुमच्या शेतात हे
तुम्हाला मारायचा अधिकार
बाहेर तुम्ही बाहेर
तुमचं शेत आहे ना हे?
तुला गरज आहे रे यायची.
रे तिथे मी डिलीट मारतो बाहेर ऐकलं
अरे माझ्या गावातले व्यक्ती आहेत.
बोलू देऊ नाही लागला तू त्या शेतकऱ्याला.
तुझी एक मिनिट देतो मी, डिलीट करतो.
नाही, हा?
थांब ना तू आगाऊपणा. मी काय म्हणतो, इथे काय शांत नको तू.
पण मी काही बोल, मोबाईल द्या ना तुम्ही.
हो देतो.
मोबाईल तर द्या, मोबाईल तर द्या,
काय गरज आहे तुमच्या वावरात यायला शूटिंग काढायची?
तिकडे बाहेर मी बाहेर
मोबाईल द्या ना.
हा?
देतो, एक मिनिट देतो मी.
मा मोबाईल तर द्या मामा.
थांब
मा मोबाईल तर द्या,
अरे आपण त्या शेतकऱ्याला सरळ बोलायला लागलो, भादर भादर करायला लागला म्हणतात नाही, तू गांडू समजा लागला रे आम्हाला.
मोबाईल तर द्या मा मोबाईल, मा मोबाईल तर द्या तुम्ही.
थांब ना एक मिनिट. देतो देतो मी देतो ना.
मी मामा मा मोबाईल,
शेतकऱ्याला भेटायला लागला ना, शूटिंग काढते.
मा मोबाईल, मा मोबाईल
कोणी
अरे थांब ना.
तर द्या तुम्ही.
उलटे प्रश्न विचारते,
मी तुमचं काहीच नाही ना मी.
डिलीट करसाल तुम्ही.
कोणी काही डिलीट करत नाही, काही करत नाही आम्हाला. आम्ही काय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.